नमस्कार मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. तर चला आज आपण काय बनवणार आहोत ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर हे बघा मैत्रिणींनो, आज आपण वांगी भजी बनवणार आहोत. साधे आणि सोपे अशी वांगी भजी बनवणार आहोत. तर ती कशी बनवता वांग्यापासून भजे, तर ते तुम्हाला मी दाखवत आहे. त्याच्यासाठी प्रथम आपण हे वांगे घेतलेले आहे. आता आपण हे वांगे कापून घेणार आहोत. गोल गोल अशा चक्रा वांग्याच्या कापणार आहोत. तर वांगी भजी बघा कशी बनवतात ते तुम्हाला मी दाखवत आहे. ह्या बघा मैत्रिणींनो, आपण मस्त अशा ह्या गोल गोल चक्रा कापून घेतलेल्या आहे वांग्याच्या. मस्त अशा हवा कशा वांग्याच्या चक्रा कापून घेतल्या. त्या काळ्या नाही पडू आणि तुरट नाही लागू त्याच्यासाठी आपण पाणी टाकणार आहोत त्याच्यात. आता ही वांगी भजीसाठी हे वांगे आपण असे गोल गोल चकल्या कापून घेतल्या. आता याच्यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत, कारण याचं वांग्याचं पाणी तुरट काळसर पाणी निघून जाईल आणि ह्या चकल्या अशा नरम अशा मस्तपैकी होतील. तर ही वांगी भजी बघा आता कशी तयार होते. आता याच्या ह्या चकल्या आपण कापून घेतलेल्या आहे वांगी भजीसाठी आणि हे पीठ आपण घेतलेलं आहे. तर हे पीठ कशाचं आहे मैत्रिणी, चण्याचं नाही आहे. चण्याच्या बी डाळीत बनतात आणि गव्हाच्या बी पिठाच्या बनतात. तर गव्हाचं आणि चण्याचं पीठ हे एकत्र आपण केलेलं आहे. चण्याचं पीठ म्हणजे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आणि गव्हाचं पीठ हे एकत्र केलेलं आहे. आता याच्यात काय काय टाकणार आहोत ते बी मी तुम्हाला दाखवते. तर चला आज आपण मस्तपैकी छान अशी वांगी भजी पाहणार आहोत. तर हे बघा मैत्रिणी, आपण हे पीठ घेतलेलं आहे. तर आता मैत्रिणींनो, ह्या पिठामध्ये आपण काय काय टाकणार आहोत. हे हरभऱ्याच्या डाळीचं आणि थोडं बाजरीचं पीठ घेतलं, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, बाजरीचं सॉरी. आता याच्यात आपण हळद टाकणार आहोत. हळद टाकल्यानंतर आपण याच्यात थोडं तिखट टाकणार आहोत, चम्मचभर थोडंसं, थोडं हाताने टाकलं पण ह्या बा थोडं चम्मचभर, म्हणजे लय तिखट नाही, मुलं बी खाता ना. तर आता याच्यामध्ये थोडं मीठ टाकणार आहोत आणि हे पीठ पिठामध्ये पाणी बिन. आता हे पीठ असं मस्त असं लय पातळ नाही, असं थोडं जाडसर असं मस्त हलवून घेणार आहोत. आपल्या भज्याला कसं हलवतात तसं. याच्यात लसण बिसन कांदा बिंदा काहीच टाकायचा नाही. खमंग असे आणि खरपूस असे असे मस्तपैकी आपण हे भजे बनवणार आहोत. वांगी वांगीचे भजे. आता हे मस्त असं कालवून घेते.
खारट आणि बघून घ्यायचं बरं का मैत्रिणींनो, मस्त असं छान असं आता हे आपण घालून घेणार आहे. हे बघा मैत्रिणी, आपण मस्तपैकी असं हे पीठ कालून घेतलेलं आहे. गव्हाचं आणि चण्याचं एकदम मस्त असं छान असं काढून कालून घेतलंय. तर आता खमंग असे मस्त आपण वांगे भजी बनवणार आहोत. बघा आपण त्याच्यासाठी मैत्रिणी मस्त असं तेल ठेवलेलं आहे. तेल आता इकडं आपलं तापत आहे. चला मैत्रिणी, आता वांगे भजीमधलं आपलं वांग्यामधलं हे तुरट पाणी, हे बघा काळं काळं कसं पाणी, घाण पाणी निघलेलं आहे, ते पाणी फेकून घेऊया आता आपण. आणि हे वांगे मीठ पाण्यातून वांगे काढून घेऊया. हे बघा किती घाण पाणी निघतं मीठ टाकल्यावर आणि ते तुरट पाणी निघतं. हे बघा आता आपल्या हे मीठ पाण्यातून काढलेलं आहे ह्या चकल्या वांग्याच्या. तर आता आपण वांगे भजे कसे तयार करतात ते मी तुम्हाला दाखवत आहे. खमंग असे आणि छान असे वांगे भजे खाऊन बघताना तर काय साधा आणि सोपं घरगुती आपलं जे आहे ते पद्धतीने मी बनवणार, तुम्हाला दाखवणार. माझे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा मैत्रिणींनो. तर वांगी भजी कशी बनवल्या जाते मी ते तुम्हाला दाखवते. बेसन पीठ बी बघा कसं छान असं आपलं हे होऊन गेलेलं आहे. वांगे बी छान असे कापलेले. बघा आपलं तेल बी मस्त उकळत आहे. मस्त असं हे वांगे घेतलेली गोल चकऱ्या. आता वांग्याच्या गोल गोल चकऱ्या केलेल्या आहे ना, ह्या चकऱ्या अशा मस्त बेसन पिठात अशा कालवून घ्यायच्या. हे बघा असं त्याला बेस बेसन पीठ म्हणजे चण्याचं पीठ, बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ असं मस्त वरून त्याला लावून घ्यायचं आहे. आणि मस्तपैकी अशा छान असं लावून हे बघा असं मस्त असं सोडणार आहोत आपण. तर आता ही सर्व भजे असे सोडणार आहोत आपण त्याच्यात. हे बघा असे सगळे लावून वांगे आपण सोडणार आहोत वांग्याला बेसन पीठ लावून. जसे बटाट्याचे भजे बनवता ना तशी वांगे भजे बनवायचे आहे. मस्त अशी छान अशी मुलांना, मुलं वांगे नाही खाते तर खा वांगे भजे करून त्यांना चारायची.
आपल्या बटाट्याच्या भज्यासारखं. पण याचं चण्याचं पीठ कमी घ्यायचं मैत्रिणी आणि बाजरीचं पीठ थोडंसं जास्त घ्यायचं, कारण त्याने ना बाजरीच्या पिठाने कुरकुरीत लागतात. आणि मैत्रिणी मी सोडा वगैरे काहीच टाकलेला नाही बरं का त्याच्यात, साधे आणि सोपे. टम असे फुगतील ते त्यांच्याप्रमाणेच. आता हे भजे बघा कसे आपले मस्तपैकी असं झालेले आहे बघा. आता हे आपण उलटून घेऊया, गॅस थोडा बारीक करून, कारण तेल आपलं खूप तापून गेलेलं आहे ना. तर आजची वांगी भजी कशी बनवलेली मी ते तुम्ही बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. तर अशी मस्तपैकी फुगलेली वांगी भजी आहे बघा. अशी भजी तुम्ही तयार करा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आज आप आज काय मस्त आपण बनवलेली आहे वांग्याची भजी. हवा याच्यात काय बेसन पीठ हे सोडा बिडा काहीच नाही, कोणचाच सोडा वगैरे काही नाही. साधं आपलं गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि चण्याचं पीठ आहे, म्हणजे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आहे, आणि थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे आणि थोडी हळद टाकलेली मीठ. याच्या विरुद्ध याच्यात काहीच टाकलेलं नाही. तर साधे सोपे आपले असे मस्तपैकी याचे भजे आपण बनवलेले आहे वांग्याचे. असे छान असे आपले वांगे भजे मस्तपैकी होत आहे. तर मैत्रिणींनो कसे करायचे मी तुम्हाला दाखवलेले, वांगे कसे चिरायचे आणि कसे पाण्यामध्ये टाकायचे. तर आता हे आपण पालथे करून घेऊया आपले मस्तपैकी असे झणझणीत आणि चमचमीत वांगे भजे. मुलगा मुलं असे आवडीने खातील बघा, आणि आपल्याला बी नाश्त्याला खूप चांगले. तर असे छान असे वांगे भजे आज आपण बनवलेले आहे. साधे आणि सोपे झटपट बनणारे वांगे भजी. आता हे मस्त आपण असे उलथून घेऊया छान असे खमंग असे वांगे भजे. मैत्रिणी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढची रेसिपी अशीच तुमच्यासाठी छान अशी घेऊन येईन मी. मैत्रिणी मस्त हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्यांना बी मीठ लावून घेतले. वांगी बरोबर वांगी भजी बरोबर आपल्याला खाण्यासाठी या चार मिरच्या आपण तळणार आहोत एकदम मस्तपैकी. आता वांगी भजी आपल्या अजून तयार होत आहे, त्याच्यावर ह्या मिरच्या टाकण्यासाठी त्याला मीठ लावून ठेवलेलं आहे. मीठ लावून मुरत ठेवला, तिखट नाही लागत, त्याच्यातलं बी काढून टाकायचं मिरच्यामधलं. हे बघा मैत्रिणी असे खमंग असे मस्त भजे आपले हे झालेले बघा. असे भजे छान असे मस्त आपण तळलेले. तर या पद्धतीने तुम्ही करून खा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब. तर टम असे मस्त बटाट्याच्या भज्यासारखे आपले हे भजे फुगलेले आहे. आता आपण उलटून घेत आहे हे बी.
बघा मैत्रिणी, खमंग असे मस्त आपले वांगे भजे होऊ राहिलेले आहे. आता आपले वांगे भजे तळणे तळलेले आहे, झालेले आहे. आता आपण काढून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने तुम्ही वांगे भजे बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. गव्हाच्या आणि हरभऱ्याच्या डाळीपासून बनवलेले वांगे भजे साधे आणि सोपे, तिखट, मीठ आणि हळद इतक्या मस्त खरपूस आणि सो चविष्ट असे भजे आपण वांग्याचे बनवलेले आहे. छान असे टम असे फुगलेले आपले वांगे भजे झालेले आहे. बघा ना, सोडा टाकताना काही टाकता खायला इतके छान झाले, चविष्ट तर विचारू नका, खाऊन बघा. आता आपण मिरच्या तळूया. तर ह्या बघा, ह्या मिरच्या आपण मीठ लावून ठेवलेल्या आहे ना, ह्या मस्तपैकी खमंग अशा ह्या मिरच्या आता आपण तळून घेणार आहोत भज्यावर टाकण्यासाठी. हे बघा, मस्त अशा लाल आपल्या लाल अशा मिरच्या तळत आहे. अशा हलवून घ्यायच्या, असे काळे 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 असे त्याला टिपके पडूपर्यंत आपण तळायचं. हे बघा, अशा मस्त अशा मिरच्या आपल्या तळायच्या झालेल्या आहे मैत्रिणींनो. तर चला आता आपण त्या मिरच्या वांगी भजीवर ठेवणार आहोत. हे बघा, असे खमंग आणि असे मस्तपैकी आपले वांगे भजी झालेले मैत्रिणींनो. ह्या पद्धतीने तुम्ही करा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आज आपण वांगी भजी अशी मस्त बना आज आपण वांगी भजी अशी मस्त बनवलेली आहे. तर मैत्रिणी हे बघा, असं मस्त टम्म टम्म असं फुगलेलं आहे वांगेमध्ये, एकदम हे बघा एकदम नरम झालेले वांगे, हवा जसं भरीसारखे एकदम नरम झालेले. तसे खायला इतके चवदार आणि इतके छान लागते आहे भजे तर विचारू नका. एकदम बटाट्याच्या भज्याला काय करता, इतके चविष्ट लागतात. तर आज मी तुम्हाला साधे सोपे आणि साधे असे एकदम पटकन आणि झटकन होणारे वांगे भजे दाखवले. त्याच्यात ना कांदा ना कोथिंबीर ना काही, असे साधे आणि सोपे भजे तुम्ही बनवा, मुलांना खाऊ घाला, तुम्ही खा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. वांग्याची भजी छान असे चवदार मस्त वांगे आणि वांग्याची भजी. तर असे मस्त रिमझिम पावसामध्ये भज्यांचा स्वाद घ्या, मुलांना मस्त चारा करा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. वांगी भजी. चला मैत्रिणींनो, दुसरी रेसिपी मी उद्या लवकरात लवकर तुमच्यापर्यंत चांगले असे घेऊन येत आहे. घरगुती साधी सोपी.